सगळ्यांनाच ज्ञात आहे की युद्धजन्य परिस्थितीमुळं काही कार्यक्रम मला रद्द करावे लागले आणि आपल्या मुंबईतील घाटकोपरमधील एक सैनिक नायक याचं दुःखद निधन आपल्या सीमेवर झाल्यामुळे त्याच्या अंत्यविधीसाठी शासनामार्फत मी हैदराबाद या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. त्यासाठी मला या कार्यक्रमाला उपस्थित राहता आलं नाही, त्याबद्दल मी आपल्या सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो. आपल्या सगळ्यांच्या वतीनं या शहीद जवानाला श्रद्धांजली अर्पित करतो आणि त्याचं बलिदान देखील व्यर्थ जाणार नाही हा विश्वास देखील या निमित्तानं त्याच्या कुटुंबियांना आणि भारतीय सैन्याला मी देतो. कृषी विकास परिषदेच्या माध्यमातून विविध उपाययोजना जिल्हा नियोजन मंडळाकडनं करण्याचा देखील निर्णय जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी घेतलेला आहे. आपल्याकडे खैराच्या लागवडीसाठी प्रत्येक शेतकऱ्याला खैराची झाडं मोफत देण्याचा देखील अतिशय अभिनव उपक्रम हा जिल्हा नियोजन मंडळाच्या मार्फत आपण सुरू करतोय. खरीप हंगामाची बैठक देखील या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून 2-3 दिवसापूर्वी मी घेतली, त्याच्यामधनं देखील शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. रत्नागिरीचे आंबा बागायतदार असतील, काजू बागायतदार असतील, या सगळ्यांना न्याय देण्याची भूमिका महाराष्ट्र शासन म्हणून आम्ही शासनाच्या वतीने नक्की घेतोय. आणि त्याच्यातलाच महाराष्ट्रातला एक अभिनव उपक्रम तो म्हणजे सिंधुरत्न योजनेतनं 3.5 लाखाची सबसिडी असलेली गाडी ही आंबा बागायतदारांना देण्याचा निर्णय आम्ही घेतला आणि त्याचा लाभ सुमारे 150 आंबा बागायतदारांनी घेतलेला आहे. चिलिंग व्हॅन जी लागते आंबा बागायतदारांसाठी ती देखील सिंधुरत्न योजनेतनं आपण देण्याचा निर्णय घेतला आहे. कृषी असू दे किंवा पशुसंवर्धन असू दे, याच्यासाठी चांगल्या चांगल्या उपाययोजना करण्याचा शासनाचा मानस आहे आणि त्याच्यातनंच रत्नागिरी जिल्ह्याचं पशुसंवर्धनचं अतिशय सुसज्ज असं ऑफिस या रत्नागिरीमध्ये उभं राहिलेलं आहे. या सगळ्या सुविधा ज्या आहेत या शेवटी शेतकऱ्यांपर्यंत पोचल्या पाहिजेत. शेतकऱ्यांवर कुठच्याही पद्धतीचा अन्याय होऊ नये, त्यांच्या न्याय हक्कासाठी शासनानं पुढं आलं पाहिजे, हीच भावना घेऊन शासन अतिशय प्रामाणिकपणानं कार्यरत आहे. आणि म्हणूनच या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी तमाम रत्नागिरी जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना शब्द देतो की त्यांच्यावर अन्यायाची बाजू ज्यावेळी येईल त्यावेळी या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी त्यांच्यासोबत आहे. त्यांच्या न्याय हक्कासाठी लढण्यासाठी आम्ही सगळे त्यांच्यासोबत आहोत, महायुतीचं सरकार त्यांच्यासोबत आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा या कार्यक्रमाला मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. पुन्हा एकदा सीमेवर आपल्यासाठी लढणाऱ्या सगळ्या सैनिकांचं मनोबल वाढण्यासाठी आपण देखील ईश्वरचरणी प्रार्थना करावी ही देखील आपल्याला विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.